सर्वांना जय भीम, जय महाराष्ट्र. काही कालचा काल परवा दिवसा एक मुद्दा चालला आहे मीरा भाईंदर शहरामध्ये. काही मराठी माणसांनी परप्रांतीय एका माणसाला मारहाण केली. मुद्दा होता मराठी भाषेचा. तर त्या मुद्द्याच्या अगोदर येण्या अगोदर तुम्ही जर व्हिडिओ तो बघितला असेल, त्या व्हिडिओमध्ये तो परप्रांतीय इसम जो आहे तो किती उद्धटपणाने उत्तर देतोय. तो त्याची बोलण्याची जी भाषा होती, जी उद्धटपणा होता, त्याच्यानंतर त्यांनी मार खायचेच कामं केले होते, म्हणून त्याला मारण्यात आलं. आणि हा विषय सामान्य विषय होता, पण काही राजकारण्यांनी ते राजकारण खेळलं गेलं. राजकारणामुळे आज त्या विषयाला मोठं करण्यात आलं. आज मीरा भाईंदर शहरामध्ये कधी झाला नाही असा परप्रांतीय लोकांनी मोठं आंदोलन केलं. सांगायचा मुद्दा एवढाच आहे की मीरा भाईंदर शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये ही जन्मभूमी, ही कर्मभूमी जी आहे ही महाराष्ट्रीयन लोकांची आहे, मराठी लोकांची आहे, सर्व जातीपातीच्या महाराष्ट्रीयन लोकांची आहे. तुम्ही आलेत बाहेरून, तुम्ही बाहेरून येऊन इथे धंदा करताय, बिझनेस करताय, तुमचा व्यवसाय करताय, करोडो अरबो रुपये कमवताय. इथे आमच्या कोळी आगरी लोकांची जमिनी घेऊन तुम्ही बिल्डर झालेत. तुम्ही आमच्या जीवावरती मोठे बनता. जर तुम्हाला एवढाच पुळका तुमच्या भाषेचा किंवा तुमचे काही विषय असतील तर सरळ महाराष्ट्र सोडून तुमच्या गावी जाऊन राहा ना. का फक्त पैसे कमवायला आमच्या महाराष्ट्रामध्ये येता? दुसरी गोष्ट, मीरा भाईंदर शहरामध्ये काही वर्ष अगोदर मराठी नगरसेवकांची संख्या ही अतिशय जास्त होती. मात्र आजच्या घडीला मीरा भाईंदरचा आमदार सुद्धा परप्रांतीय आहे. मीरा भाईंदरच्या शहरामध्ये नगरसेवक 90% पेक्षा जास्त नगरसेवक हे परप्रांतीय आहेत आणि मराठी माणसांना तिकीट घेण्यासाठी परप्रांतीयाकडे झुकावं लागतं. अतिशय लज्जास्पद गोष्ट आहे. हा जो मुद्दा होता हा कुठल्या पक्षाचा नाही, हा कुठल्या जाती धर्माचा मुद्दा नाही, हा विषय आहे मराठी भाषेचा. आणि मराठी भाषेचा अपमान मीरा भाईंदर सोडा महाराष्ट्रामध्ये अजिबात सहन केला जाणार नाही. जर तुम्ही परप्रांतीय असून तुम्ही इथे मोठे मोर्चे काढू शकता, मग मराठी माणसांनी काय करायचं? जर मराठी माणसांनी मोर्चे काढले तर एक लक्षात असू द्या, महाराष्ट्र येत आहे, महाराष्ट्रामध्ये राहा, खा, कमवा, जगा, पण मराठी भाषेचा जो मान आहे तो राखला पाहिजे. मराठी भाषा ही बोलता येत नसेल तर काही विषय नाही, पण त्या मराठी भाषेचा मान तुम्ही ठेवा. तुम्हाला नसेल बोलता येत, नका बोलू, पण असे उद्धट उत्तर देऊन व असा प्रकार उभा करून मराठी माणसाला अजून चेतवू नका. मीरा भाईंदरच्या सर्व मराठी जनतेला मी एकच विनंती करतो की आताही वेळ गेली नाहीये, आताही वेळ आहे, जागे व्हा व स्वतःच्या जीवावरती मोठे होण्याचा प्रयत्न करा आणि या परप्रांतीयांना अजिबात सहकार्य करू नका. जय भीम, जय महाराष्ट्र.